आता 100ची पटसंख्या असलेल्या शाळांना सुद्धा मुख्याध्यापक मिळणार आहेत. तर सिडकोची घरं विकताना आता NOCची गरज नसणार आहे. रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांनी बँकेला एक महत्त्वाचा सल्ला दिलाय. यासोबतच राणे पुन्हा एकदा शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. तर पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्ट प्रशांत किशोर यांनी नवा पक्ष स्थापन केलाय. या बातमीसह ऑलिम्पिकपटू विनेश फोगाट हिनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी फोनवरनं बोलण्यास नकार दिला होता. याचं कारण खुद्द तिनंच सांगितलंय. तर अभिनेता गोविंदाच्या गोळीबार प्रकरणावर पोलीस अजून असमाधानी असल्यामुळे कसून तपास करतायत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 3 ऑक्टोबर, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी राज्यातल्या कमी पटसंख्या असलेल्या शाळांबाबतची महत्त्वाची बातमी आहे. राज्यासह जिल्ह्यात 150 पेक्षा सुद्धा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांचं मुख्याध्यापक पद पूर्वीच्या शासन निर्णयानुसार रद्द करण्याचा निर्णय झाला होता. मात्र शिक्षक संघटनांसह लोकप्रतिनिधींनी यावर आक्षेप घेतल्यानं शाळांना शासनानं 100 पटसंख्या असली तरीही मुख्याध्यापक पद मिळणार असल्याची घोषणा केली आहे. येत्या 2024-25 या आर्थिक वर्षातल्या संच मान्यतेत हा बदल होणार आहे. राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागानं 15 मार्च 2024 रोजी काढलेल्या शासन निर्णयानुसार 150 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधनं मुख्याध्यापक पद रद्द केलं जात होतं. अशा शाळांचा कारभार वरिष्ठ शिक्षकांकडे अतिरिक्त पदभार सोपवून करण्याचा निर्णय झाला होता. त्यानंतर या निर्णयाला शिक्षक संघांनी तीव्र विरोध केला होता. तसंच लोकप्रतिनिधींनी या विरोधात आवाज उठवला होता. सन 2015च्या संच मान्यता आदेशात मुख्याध्यापक पदासाठी 100ची अट होती. सुधारित मार्च 2024च्या निर्णयात ती 150 करण्यात आली होती. त्यामुळे दुर्गम, डोंगराळ, आदिवासी भागातील मुख्याध्यापकांच्या पदांबाबत समस्या निर्माण झाली होती. मात्र शासनानं या निर्णयात बदल केलाय. राज्यातली पहिली ते 10वी, पहिली ते 5वी आणि 12वी तसंच 8वी ते 10वी आणि 8वी ते 12वीच्या शाळांच्या प्रकारांमध्ये कोणत्याही शाळांमध्ये 100 पटसंख्या असेल तर त्या शाळांना मुख्याध्यापक पद मिळणार आहे. अथवा यापूर्वी ज्यांच्याकडे प्रभारी कार्यभार असेल त्यांचे या पदासाठी समायोजन केलं जाणार आहे. दुसरीकडे जर एखाद्या शाळेत 100 पेक्षा कमी पटसंख्या असेल अथवा तिथली संख्या ही 90 पर्यंत असेल तर मुख्याध्यापकांचं पद हे अतिरिक्त ठरवलं जाणार आहे. या पदाचं समायोजन हे अन्य शाळांमध्ये केलं जाईल अथवा त्या शाळांमध्ये पटसंख्या वाढेपर्यंत, सेवानिवृत्त होईपर्यंत हे पद कायम ठेवलं जाणार आहे. यामुळे दुर्गम शाळांना फायदा होणार आहे आणि जास्तीत जास्त शाळांना मुख्याध्यापक पद मिळणार आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे City and Industrial Development Corporation of Maharashtra Limited अर्थात सिडकोची. सिडकोची बोर्ड मीटिंग नुकतीच पार पडली आहे. यावेळी सिडकोच्या नव्या लॉटरीसह अनेक महत्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यानुसार सिडकोची घरं विकताना आता NOCची गरज भासणार नाहीये असाही निर्णय घेण्यात आलाय. मुंबई इथल्या मुख्यालयात सिडकोची बोर्ड मीटिंग पार पडली. यानंतर सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांनी बैठकीत नेमकं काय निर्णय याबद्दल माहिती दिली आहे. त्यानुसार आता सिडकोच्या घरांवरली लीज होल्ड करता येणार आहे. तसंच सिडकोची घरं फ्री होल्ड करण्याचा निर्णय सुद्धा या बैठकीत घेण्यात आलाय. त्यासोबतच सिडकोची घरं विकताना आता सिडकोच्या NOCची गरज भासणार नाहीये. ही घरं विकताना विशिष्ट फी लागत होती, पण आता ती रद्द करण्यात आलेली आहे. 100 मीटरच्या वर जी घरं असतील त्यांच्याकडनं नाममात्र शुल्क आकारलं जाणार आहे. या निर्णयाचा फायदा नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि नागपूर या शहरांमध्ये जी सिडकोची घरं आहेत तिथं होणार आहे. त्यासोबतच सिडकोच्या घरांसाठी फ्रेश लॉटरी काढण्यात येणार असल्याची घोषणा सुद्धा यावेळी झाली आहे. त्यानुसार 7 ऑक्टोबर रोजी सिडकोच्या घरांची लॉटरी निघणार आहे. नवी मुंबईत सिडकोच्या 26,000 घरांची लॉटरी निघणार आहे. नवी मुंबईत घरं घेणाऱ्यांसाठी ही लॉटरी महत्वाची असणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांनी बँकेला केलेल्या एका महत्वाच्या सूचनेची. रिझर्व्ह बँकेनं व्याजदर ठरवताना अन्नधान्य चलनवाढीचा विचार करू नये अशी शिफारस मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वरन यांनी इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये केलेली आहे. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरणाचा अन्नधान्यांच्या किमतीशी काहीही संबंध नाही. मागणी व पुरवठा याच्यावर अन्नधान्याच्या किमती अवलंबून असतात असं कारण देऊन अनंत नागेश्वरन यांनी ही शिफारस केली आहे. त्याला रघुराम राजन यांचा विरोध आहे. रिझर्व्ह बँकेनं व्याजदर निश्चित करताना त्यातून अन्न चलनवाढीला वगळू नये असं महत्वाचं आवाहन रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांनी केलंय. समजा चलनवाढीला कारणीभूत असलेले काही महत्वाचे मुद्दे वगळले आणि चलनवाढ आटोक्यात आणली असल्याचं लोकांना सांगितलं, पण त्याचवेळी अन्नधान्याचे भाव गगनाला भिडत असले आणि काही वस्तूंचे भाव वाढत असले आणि त्या गोष्टींचा समावेश चलनवाढ ठरवताना केला नाही तर लोकांना रिझर्व्ह बँकेवर विश्वासच राहणार नाही, असंही राजन यांनी म्हटलंय. मी गव्हर्नर असताना आम्ही प्रोड्युसर प्राइस इंडेक्स अर्थात PPI वर लक्ष ठेवून होतो. मात्र आता सर्वसामान्यांना काय सहन करावं लागतं त्याच्याशी PPIचा संबंध नसल्याचं रिझर्व्ह बँक दाखवू पाहते. त्यामुळे PPIवर लक्ष ठेवून चलनवाढ कमी झाल्याचं रिझर्व्ह बँक म्हणत असली तरीही ग्राहकांचा अनुभव जरा वेगळा असला तर चलनवाढ कमी झाल्याच्या विधानावर त्यांचा विश्वासच बसणार नाही, असंही राजन यांनी सांगितलंय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे राणे पुन्हा शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चेची. विधानसभा निवडणुकीच्या आधी राजकारणातल्या अनेक कुरघोडी समोर येत आहेत. यातच आता राणे पुन्हा एकदा शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगलेली आहे. निलेश राणे विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं समोर आलंय. पण ज्या कुडाळ मालवण मतदारसंघासाठी ते इच्छुक आहेत ती जागा शिंदेच्या शिवसेनेकडे आहे, पण निलेश राणे भाजपत आहेत, त्यामुळे ते पक्षांतर करून निवडणूक लढवू शकतात. यावर लवकरात लवकर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. यासाठी नारायण राणेंनी देखील नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे प्रशांत किशोर यांच्या नव्या पक्षाच्या घोषणेची. राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी गांधी जयंतीच्या दिवशीच आपल्या जनसुराज्य पक्षाची स्थापना केली. तसंच या पक्षाच्या कार्यकारी अध्यक्षपदी भारतीय परराष्ट्र सेवेतल्या माजी अधिकारी मनोज भारतींची निवड करण्यात आलेली आहे. यावेळी बिहारमध्ये आगामी काळात होणाऱ्या 4 पोटनिवडणुका लढवण्याचीही त्यांनी घोषणा केली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे सत्तेत असल्यास एका तासात दारूबंदी मागे घेण्याची मोठी घोषणा सुद्धा त्यांनी केलेली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे विनेश फोगाटनं मोदींबाबत केलेल्या धक्कादायक खुलाशाची. भारताची कुस्तीपटू विनेश फोगाटचं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकण्याचं स्वप्न थोडक्यात भंगलं होतं. त्यावेळी तिला अभिनंदनासाठी पंतप्रधान मोदींचा फोन आला होता, मात्र तिनं त्यांच्याशी बोलण्यास नकार दिला होता. याचा खुलासा तिनं आता केलाय. एका पॉडकास्टमध्ये बोलताना तिनं सांगितलं की मला माझ्या भावना आणि मेहनतीची मस्करी सोशल मीडियावरनं करून घ्यायची नव्हती. पंतप्रधान आमचं फोनवरलं भाषण रेकॉर्ड करणार होते. ही अट मला मान्य नव्हती, त्यामुळे मी त्यांच्याशी फोनवर बोलण्यास नकार दिला. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बॉलिवूड अभिनेता गोविंदा हा स्वतःच्याच बंदुकीतून सुटलेली गोळी लागून जखमी झाला होता. पण या गोळीबाराच्या घटनेवर गोविंदानं दिलेलं स्पष्टीकरण पोलिसांना मात्र पटत नाहीये. गोविंदाच्या जबाबात त्यांना विरोधाभास दिसून आलेला आहे. यामुळे पोलीस या घटनेची अधिकच चौकशी करतायत. गोविंदा सध्या रुग्णालयात उपचार घेत असून त्याची प्रकृती आता नॉर्मल आहे. रुग्णालयातनं डिस्चार्ज दिल्यानंतर पोलीस त्याचा पुन्हा एकदा जबाब नोंदवू शकतात. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare, Vrushal Karmarkar.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.